नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 2 विज्ञान आणि तंत्रज्ञान याचा अभ्यास करायला सुरुवात करणार आहोत. त्यातील आज आपण पहिलं जे प्रकरण आहे त्याच्या अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पुढचा जो घटक आहे तो बघा काय आहे, प्रतिलेखन आणि प्रतिलेखन, भाषांतर व स्थानांतरण. आता यामध्ये जी DNAमध्ये जी जनुके असतात RNAच्या मदतीने, ती काय करतात, पेशींच्या कामकाजामध्ये भाग घेतात आणि तसेच शरीराची रचना व कार्य यांच्यावरती काय करतात, ते नियंत्रण ठेवतात. आता जनुकांमध्ये प्रथिनांच्या निर्मितीविषयक जी माहिती साठवलेली असते व योग्य प्रथिनांची वेळोवेळी होणारी निर्मिती शरीराकरिता आवश्यक असते. या प्रथिनांची निर्मिती DNAमुळे RNAच्या माध्यमातून होते. यालाच काय म्हणतात, सेंट्रल डोगमा असे म्हणतात. म्हणजे या प्रथिनांची जी निर्मिती होते DNAमुळे RNAच्या माध्यमातून, त्याला सेंट्रल डोगमा असे म्हणतात. DNAवरील जनुकांच्या साखळीनुसार mRNAची निर्मिती होते. ही होत असताना DNAच्या दोन धाग्यांपैकी एकाचा वापर या कामी होतो. म्हणजे जे स्ट्रँड्स आपण असे बघितलेले आहेत DNAचे, त्याच्यामधले एकाचा हे जे दोन स्ट्रँड आहेत म्हणजे दोन धागे आहेत, त्यांच्यापैकी एकाचा वापर होतो. तयार होणाऱ्या mRNA रेणूतील आणि तो तयार करण्यासाठी वापरलेला DNAचा धागा या दोन्हीतील न्यूक्लिओटाइड्सचा क्रम एकमेकांना पूरक असतो, म्हणजे समोरासमोर ते असतात. त्याचबरोबर DNAतील थायमिनऐवजी mRNAमध्ये युरेसिल असतं आणि RNA तयार करण्याच्या या प्रक्रियेला काय म्हणतात, प्रतिलेखन असे म्हणतात. आता पेशी केंद्रकात तयार झालेला mRNA पेशीद्रव्यात येतो. तो येताना DNAवरील सांकेतिक संदेश घेऊन येतो. म्हणजे हे बघा, इथे तुम्हाला दिसते ATT CG ATGC AATA, म्हणजे हे प्रत्येक त्याचे संदेश काय असतात ते घेऊन येतो तो DNA मधले संदेश तो RNAमध्ये घेऊन येतो. आणि या संदेशामुळे काय संदेशांमध्ये अमायनो आम्लांकरता संकेत असतात. प्रत्येक अमायनो आम्लांकरता असलेला संकेत 3 न्यूक्लिओटाईडच्या संचांच्या स्वरूपात असतो, त्याला ट्रिपलेट कोडॉन असे म्हणतात. मग भारतीय वंशाचे जे शास्त्रज्ञ होते त्यांचं नाव होतं डॉक्टर हरगोविंद खुराणा. यांनी सर्व 20 अमायनो आम्लांकरता असलेले कोडॉन शोधण्याच्या कामात महत्त्वाची भूमिका पार पाडली. त्यासाठी त्यांना 1968 साली दोन इतर शास्त्रज्ञांबरोबर नोबेल पारितोषिकही मिळाला. आता प्रत्येक mRNA हा काय असतो, 1000 कोडॉनचा बनलेला असतो.
त्यावरील संदेशानुसार प्रथिने तयार करण्यासाठी लागणारी अमायनो आम्ले पुरवण्याचे काम tRNA करतात. हे इथे तुम्हाला दिसतात बघा, हे tRNA इथे. त्याकरता mRNAवर जसा कोडॉन असतो त्याला पूरक क्रम असलेला अँटीकोडॉन tRNAवर असतो. या क्रियेला भाषांतरण असे म्हणतात. मग tRNA आणलेल्या अमायनो आम्लांची पेप्टाईड बंधने शृंखला तयार करण्याचे काम rRNA करतो. या दरम्यान रायबोझोम mRNAच्या एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे एक एक ट्रिपलेट कोडॉनच्या अंतराने सरकत जातो. या क्रियेस स्थानांतरण असे म्हणतात. म्हणजे सरकत जातो म्हणजे तो जागा बदलतो, म्हणजेच त्याला काय म्हणतात? स्थानांतरण म्हणतात. प्रथिनांच्या अशा अनेक शृंखलांच्या एकत्र येण्याने गुंतागुंतीची प्रथिने तयार होतात. हीच प्रथिने सजीवांच्या शरीरातील विविध कार्य पार पाडतात व त्यांच्या स्वरूपाचे नियंत्रण करतात. आता इथे तुम्हाला हे बघा, हे मूळ क्रम दिसतोय TAA CTG CA, म्हणजे ह्याप्रमाणे काय होतं, हे मूळ क्रम आहे DNAवरच्या संकेत ह्यांचा सांकेतिक संदेशांचा. आणि त्याचं काय होतं हे मग प्रतिस्थापन, म्हणजे जेव्हा ते mRNAमध्ये तयार होतो तेव्हा हे काय होतात, हे बदल होतात एकमेकांमध्ये. मग सजीवांमधील जनुकांमुळे ते त्यांच्यासारखे सजीव निर्माण करतात व यातीलच काही जनुके जशीच्या तशी पुढच्या पिढीमध्ये संक्रमित केली जातात. त्यामुळे आईवडिलांचे काही गुणधर्म त्यांच्या अपत्यांमध्ये येतात. परंतु काही वेळेला या जनुकांमध्ये अचानक बदल होतो. जनुकातील एखादे न्यूक्लिओटाईड अचानक आपली जागा बदलते. यामुळे जो लहानसा बदल घडून येतो तो म्हणजेच उत्परिवर्तन म्हणजे म्युटेशन. आता उत्परिणाम ही जी घटना घडते उत्परिवर्तनाची, त्यामुळे काय होतात, कधी कधी किरकोळ तर कधी कधी लक्षणीय बदल घडतो. म्हणजेच त्यामुळे सिकल सेल ॲनिमियासारखा जनुकीय जो विकृती आहे ती यामुळे निर्माण होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रतिलेखन, भाषांतरण, स्थानांतरण व उत्परिवर्तन हे घटक अभ्यासलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबू. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.